कनेरीवाडी येथील कंजारभाट वसाहतीमध्ये बेकायदेशीररित्या गावठी दारू तयार करणाऱ्या अड्ड्यावर स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेच्या पथकाने शुक्रवारी पहाटे छापा टाकला. यावेळी दोन लाख सतरा हजार सातशे ऐंशी रुपयांचा मुद्देमाल जप्त केला. तर दहा जणांवर गोकुळ शिरगाव पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे, अशी माहिती पोलिसांनी दिली आहे. कनेरीवाडी येथील साईनगर कंजारभाट वसाहतीमध्ये पहाटेच्या वेळी बेकायदेशीररित्या हातभट्टीची दारू तयार करण्यात असल्याची माहिती स्थानिक गुन्हे शाखेच्या पोलिसांना मिळाली होती. त्यानुसार गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक संदीप जाधव व त्यांच्या पथकाने शुक्रवारी पहाटे छापा टाकला. यावेळी दहा ठिकाणी छापा टाकून पाच हजार चारशे लिटर कच्चे रसायन, पाचशे लिटर पक्के रसायन, दोनशे तीस लिटर गावठी हातभट्टीची तयार दारू व इतर साहित्य असा एकूण दोन लाख सतरा हजार एकशे ऐंशी रुपयांचा मुद्देमाल जप्त करून जागीच नष्ट केला. तर या प्रकरणी कंजारभाट वसाहतीतील रोहित दीपक घारुंगे, सनी सरवर भाटुंगे, अर्जुन रमेश घारुंगे, संदीप दीपक घारुंगे, जगदीश सुरेश बाटुंगे, राकेश सुरेश बाटुंगे यांना अटक करण्यात आली. तर यांच्यासह चार महिलांविरुद्ध गोकुळ शिरगाव पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. ही कारवाई स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे पोलीस निरीक्षक रवींद्र करमळकर, पोलीस उपनिरीक्षक संदीप जाधव, पोलीस अंमलदार खंडेराव कोळी, संजय पडवळ, संजय हुबे, कृष्णात पिंगळे, हिंदुराव केसरे, प्रकाश पाटील, विनोद चौगले, नवनाथ कदम, रोहित मर्दाने, सारिका मोटे तसेच गोकुळ शिरगाव पोलीस ठाण्याकडील अवधूत गोरे, ज्योती शिंदे यांनी मिळून केली आहे.